चिंतन श्री गुरुदेव दत्त. Vivek Buwa Gokhale या यूट्यूब चॅनलवर उपस्थित असणाऱ्या सगळ्या माझ्या हितचिंतकांना, सद्भक्तांना, दत्तभक्तांना माझ्याकडनं नवीन संवत्सराच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या हिंदू वर्षपद्धतीप्रमाणे, संस्कृतीप्रमाणे नववर्ष, हिंदू नववर्ष सुरू होतं. याला आपण वत्सर, संवत्सर असं म्हणतो. आज आपल्या हिंदू धर्म पद्धतीने वर्ष प्रतिपदा हा आपला मुख्य दिवस. त्यामुळे आजच्या दिवशी प्रत्येकाच्या दारात गुढ्या, तोरणं उभारली जातात. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्षाचा वनवास संपवल्यानंतर पुन्हा अयोध्येत जेव्हा ते पोचले तेव्हा अयोध्येतल्या लोकांनी आजचा दिवस अशा आनंदाने साजरा केला. तेव्हापासूनची ही पद्धत. शिवाय ब्रह्मदेवांनी विश्वाच्या उत्पत्तीचा संकल्प केला तो दिवस आजचा, म्हणून याला ब्रह्मध्वज असं म्हटलं जातं. म्हणून आजच्या दिवशी याची पूजा करायची आणि प्रार्थना करायची. ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्टफलप्रद प्राप्तेस्मिन वत्सरे नित्यम मद्गृहे मंगलम कुरु. आमच्या हे ब्रह्मध्वजा, तुला आमचा नमस्कार असो आणि सर्वाभीष्टफलप्रद, तू सर्वांच्या सकल कामना पूर्ण करणार असा होवोस. आणि प्राप्ते प्राप्तेस्मिन वत्सरे नित्यम, या वत्सरामध्ये, या संवत्सरामध्ये आमच्या घरामध्ये मद्गृहे मंगलम कुरु, आमच्या घरात सगळं छान होऊ दे, मंगल होऊ दे, शुभ होऊ दे, भद्र होऊ दे, चांगलं ऐकायला मिळू दे, चांगलं बोललं जाऊ दे, चांगल्या कृती घडू देत, यज्ञयागादी कर्म करू घडू देत, दानधर्म घडू देत, अन्नदान घडू दे, चांगल्यात चांगली कर्म आमच्या घरात घडू देत, अशी सुंदर प्रार्थना संवत्सराच्या पहिल्या दिवशी ब्रह्मध्वज, आपला हा ब्रह्मध्वज आहे, त्याला प्रार्थना करायची. खरं तर मोठ्या मोठ्या गुढ्या उभारल्या जातात, मोठे मोठे सणवार या पद्धतीने विचार केला खेड्यापाड्यात तर, पण प्राप्त जागेमध्ये आणि आपला एकंदरीत विचार करता जे जे आपल्याला मिळतं आहे त्या त्या प्राप्त वस्तूंचा वापर करून आपण त्यातली भावना हिंदू धर्मसंस्कृतीतली आपण व्यक्त करावी. आपल्या आपल्या घरात कडुनिंबाची पानं आहेत, त्याच्यानंतर त्याला आपली साखरेची माळ लावायची आहे, पंचोपचार पूजा करायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि नैवेद्य दाखवून त्या ब्रह्मध्वजाला प्रार्थना करायची आहे. त्याच्याशिवाय पंचांग वाचन सेवा करायची आहे. आजच्या दिवशी तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण, तिथी, वार, योग, नक्षत्र आणि करण ह्या पाच गोष्टी एकत्र येतात म्हणून पंच अंग असं म्हणतात, म्हणून त्याला पंचांग असं म्हणतात. तर त्याचं रोजचं श्रवण शास्त्राने सांगितलं आहे. रोज पण पाचही अंग, आजची तिथी काय, आजचा वार काय, आजचा योग काय, आजचं नक्षत्र काय, आजचं करण काय, हे सगळं वाचायला पाहिजे खरं तर. आणि त्या प्रत्येकाच्या पठणाचा एक एक लाभ शास्त्राने सांगितला आहे. रोज नाही करता आलं तर किमान आजच्या वर्षप्रतिपदेच्या पहिल्या दिवशी तरी किमान पंचांग वाचन असतं. गणपतीचं चित्र असतं, त्याचं पूजन करायचं, गणपती पूजन, आणि पंचांगाचं वाचन करायचं. याशिवाय आजच्या दिवशी आरोग्यदृष्ट्या आयुर्वेदाने सांगितल्याप्रमाणे कोवळी पानं घ्यायची आहेत, कडुनिंबाची आणि त्याच्या कोवळ्या पानामध्ये हिंग, मिरे, त्याच्यानंतर थोडं लवण म्हणजे मीठ, गूळ आणि चिंच असं घालून त्याचं चूर्ण आजच्या दिवशी घ्यायचं आहे. त्याने पूर्ण वर्षभर आयुष्य आपलं नक्की चांगलं राहतं. या उन्हाळ्यामध्ये आपलं आयुष्य चांगलं राहतं, आपलं आरोग्य स्थिर होतं. हा एक भाग. आज या औदुंबराच्या कल्पवृक्षाखाली नृसिंहवाडी या पुण्यक्षेत्रामध्ये आजच्या विश्वावसू नावाच्या नवीन संवत्सरात आपल्या सर्वांना पुन्हा एकदा प्रेमपूर्वक नमस्कार करतो. आपल्या सगळ्यांना हे नवीन संवत्सर, हे नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराचं भरभराटीचं जावो, मांगल्याचं जावो. आपल्या मनातले जे जे शुद्ध संकल्प आहेत, सत्कामाः फलंतु ते, इतकंच म्हणेन की आपल्या सर्वांचे सत्काम जे आहेत, ज्या ज्यात सद इच्छा आहेत त्या त्या परिपूर्ण हो दत्तकृपेने. सर्वांना दीर्घायू, चांगलं आरोग्य लाभू दे आणि आपल्या सर्वांकडनं देव, देश, धर्म, राष्ट्रकार्य करण्याची प्रेरणा हा ब्रह्मध्वज आपल्याला देवो. अशाच उंच उंच नाचवू नवी गुढी नभांगणी, देशधर्म वाढवू संस्कृती सनातनी, चला करू हरिकथा नाचू रंगू कीर्तनी, देशधर्म वाढवू संस्कृती सनातनी. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय, भारत माता की जय, जय जय रघुवीर समर्थ, श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.